आताही कोण कुठला काय जॉर्ज सोरोस 95 वर्षाचे गृहस्थ आहेत. हे 95 वर्षाचे गृहस्थ म्हणे भारताचं लोकशाही, भारताची संसद ही अस्थिर करतायत असा शोध भारतीय जनता पक्षानं लावला आणि त्या मुद्द्यावर हे लोक लोकसभा राज्यसभा चालू देत नाही. सभागृह ही चर्चेची ठिकाण आहेत, चर्चा व्हायला पाहिजे. मग विरोधी पक्षाने उपस्थित केलेले मुद्दे असतील किंवा सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केलेले मुद्दे असतील, तुम्ही बोलूच देत नाही. सत्ताधारी पक्ष सभागृह सुरू झाल्याबरोबर गोंधळ घालायला सुरुवात करतो, हे या जगामध्ये ही पहिली घटना आहे. इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये अशा प्रकारच्या घटना फार दुर्मिळ आहेत. सत्ताधाऱ्यांना संयम पाळायचा असतो, विरोधी पक्षाचं काम आहे आवाज उठवणं, आवाज चढवणं, बोलणं हे विरोधी पक्षाचं काम आहे. हा लोकशाहीचा एक भाग आहे. पण विरोधी पक्षाला बोलूच द्यायचं नाही, विरोधी पक्षाची अवहेलना करायची, विरोधी पक्ष नेत्याचा माईक बंद करायचा, ही कुठली लोकशाही, कुठली संवैधानिक पद्धत? आता विषय राहिलेला आहे राज्यसभा चेअरमन यांच्या विरोधात जो अविश्वास ठराव आणला जातोय, गेले काही दिवस संवैधानिक पदावर बसलेली ही व्यक्ती पक्षपातीपणे वागताना स्पष्ट दिसत आहे. त्यांचं काम आहे सभागृहामध्ये संयम आणि समतोल राखणं, पण ते सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झुकून विरोधी पक्षाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केल्यावरती आमच्यासमोर अविश्वास ठराव आणून आमच्या भूमिका मांडणं याशिवाय दुसरा कोणता मार्ग आम्हाला दिसत नाही.
दोन्ही सभागृहात अदानींचा मुद्दा गाजतोय. आता त्याच अदानी ग्रुपकडून महाराष्ट्रातला पहिला चेकपोस्ट चालू करण्यात आलेला आहे. कोल्हापूर बेळगाव दरम्यान कागलमध्ये हा चेकपोस्ट आहे. शेतकऱ्यांचा, लॉरी ऑपरेटर्सचा प्रचंड विरोध आहे त्याला.
संपूर्ण महाराष्ट्र अदानीच्या घशात घालण्यासाठीच राज्यातलं सरकार हे गैरमार्गाने विजयी करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्र, मुंबईसह महाराष्ट्र. आता इतका मोठ्या उद्योगपतीला जकात नाके चालवायचे आहेत, यांची लायकी बघा. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणतात हा मोठा उद्योगपती, मोदींचा मित्र, याला महाराष्ट्रातले टोल नाकेही चालवायचे आहेत. म्हणजे कोणत्या स्तरापर्यंत ओरबडणं सुरू झालंय. जकात नाके हे चालवणार, विमानतळं हे चालवणार, भाजीची दुकानं हे चालवणार, हा मार्केट कमिट्या हे चालवणार, सगळे संसद हे चालवणार, सरकार हे चालवणार, पण शेवटी तुम्ही जकात नाक्यापर्यंत लुटायला आलेला आहात आणि त्याच्यावरती आम्ही आवाज उठवायचा नाही. देवेंद्र फडणवीस यांना काल अडाणी भेटले, त्यानंतरच आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्राचा काहीतरी लचका तुटला जातोय आणि तो मग जकात नाक्याच्या रूपानं आम्ही पाहतोय. कोण आहेत गौतम अडाणी? याआधी सुद्धा जकात नाके चालवले महाराष्ट्रात, ते अडाणीलाच का? कोणाच्या दबावाखाली आपण काम करताय? आणि मग अडाणीला हे सगळं महाराष्ट्र गिळता यावं म्हणून तुम्ही गैरमार्गानं सत्ता स्थापन केलेली आहे असं मी म्हणतो.
विधानसभेच्या पराभवानंतर काही मविआतले काही खासदार हे भाजपच्या संपर्कात आहेत असं समजतंय. ऑपरेशन लोटस भाजपकडून राबवलं जाण्याची शक्यता आहे.
लवकरच महाराष्ट्रात सुरू होणार.
बघा, भारतीय जनता पक्ष अशी कोणती ऑपरेशन करू शकतं? त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा आहेत, दहशत निर्माण करून अशा प्रकारे माणसं फोडणं यापूर्वी फोडलेले आहेत. एकनाथ शिंद्यांसारखे किंवा अजित पवारांसारखे लोक का गेले पळून? भीतीपोटीच गेले ना. ते का ऑपरेशन लोटस होतो का? छे छे छे, ते ऑपरेशन डर होतं. पळून गेले घाबरून, भीती दाखवायची आणि पळवायचं. आणि मग तुम्ही तिथे गेल्यावरती तुमच्या संपूर्ण खटले मागे घ्यायचे, तुमची संपत्ती जप्त केलेली परत करायची, हे यांचे धंदे आहेत. नैतिकता नावाचा कोणताही प्रकार भारतीय जनता पक्षाच्या सत्तेत मला दिसत नाही.
मंत्रिमंडळ यादी अजूनही जाहीर झालेली नाही सर, पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला.
पण <laughs> मला माहीत नाही ते, तो त्यांचा प्रश्न आहे. पण 20 दिवसानंतर सुद्धा जर मंत्रिमंडळाची स्थापना होत नसेल, गृह खातं कोणाकडे हे ठरत नसेल, तर या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण होतोय आणि या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. बीड जिल्ह्यातल्या केजमधले एक सरपंच संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या हत्या झाली परवा. त्यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या झाली.
तुम्ही बीडचा विषय काढला आता.
त्यानंतर पुण्यामध्ये मांजरीला हे आमदार योगेश टिळेकरांचे एक मामा आहे सतीश वाघ म्हणून, सकाळी मॉर्निंग वॉकला गेले, यांचं अपहरण केलं आणि त्यांचा मृतदेह सापडला. भारतीय जनता पक्षाचे अनेक आमदार आणि पडलेले जे आमदार आहेत ते ज्या पद्धतीनं धमक्या देत आहेत, हा ही भाषा गुंडांना सुद्धा शर्मेनं मान खाली घालणारी ही भाषा आहे. हा उचलून आणू, बारा वाजवू, अमुक करू,
मारकडवाडीमध्ये काल जाहीर सभेत
सर, बीडचा तुम्ही आता विषय काढला. बीडचे खासदार बजरंग सोनवणेंनी गंभीर आरोप केलाय, तिथली SP माझा फोन उचलत नाही.
खरं आहे
मला रिस्पॉन्स करत नाहीये. कायदा सुव्यवस्था खासदाराचा प्रश्न.
मी बजरंग सोनवणे यांचं ते वक्तव्य ऐकलं आहे, म्हणूनच मगाशी मी केजचा विषय काढला, संतोष देशमुखांचा. दिवसा ढवळ्या जर सरपंचाचं अपहरण होत आहे, त्याची हत्या होते आहे, हां, सतीश वाघ सारख्या एका उद्योजकाला उचलून मारलं जात आहे सकाळी मॉर्निंग वॉकला, आणि खासदार जेव्हा फोन करतात तिकडल्या पोलीस प्रमुखांना आणि त्यांचा फोन उचलला जात नाही, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना हे राज्य अशा प्रकारेच चालवायचं आहे का, हे त्यांनी एकदा स्पष्ट करावं. आम्ही त्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ. ठीक आहे, आम्ही रस्त्यावरती उतरू, आमच्यावर तुम्ही गोळ्या झाडाल, बाकी काय करा, आम्हाला तुरुंगात टाका, बाकी तुमच्या हातात काय आहे, आमची तयारी आहे.
मारकडवाडीमध्ये काल पडळकर, खोत, राम सातपुते यांची जाहीर सभा झाली. 100 शकुनी गेल्यानंतर एक शरद पवार गटाला आहे.
बघा, माननीय शरद पवार साहेबांचं योगदान जे आहे किंवा जे लीडरशिप जे आहे त्या संदर्भात महाराष्ट्राला कायम आदर आहे. अशा प्रकारची भाषा तुम्ही वापरताय, तुमचे भाजपचे लोक, हे तुम्हाला शोभतं का? हा देवेंद्र फडणवीसांना शोभतं का हे की तुमचे लोक अशा प्रकारे जाऊन शरद पवार साहेबांविषयी भाषा वापरतात, धमक्या देतात? देवेंद्रजींनी सांगावं की माझ्या पाठिंब्याने हे बोलतायत, मग आम्ही बघू. जी भाषा वापरली जाते तुमच्या लोकांकडून माननीय पवार साहेबांविषयी, देवेंद्रजींनी स्पष्ट करावं, होय मी त्यांना सांगितलं ही भाषा वापरा. ती कोणते टिल्लू गब्बर सिंग आहे सगळे एक दोन कोकणातले, अहो तुम्ही आत्ता जिंकलात, ठीक आहे हो, कसे जिंकलात आम्हाला माहिती आहे ना, पण राजकारण आणि बहुमत फार चंचल असतं हे मी वारंवार सांगतो. बहुमत फार चंचल असतं.
नागपूरचं अधिवेशन सुरू होत आहे, विरोधी पक्ष नेत्यासाठी तुमच्याकडे संख्याबळ नाही. नार्वेकर म्हणतात अजून अर्ज आलेला नाही. काय महाविकास आघाडी विरोधी पक्ष नेत्यासाठी काही प्रयत्न करणार आहे?
बघा, आता <clears throat> सगळे विरोधी पक्षाचे लोक नागपूरला जातील, माननीय उद्धव ठाकरे सुद्धा नागपूरला निघालेले आहेत, तेही जातील, एकत्र बैठक होईल, चर्चा होईल आणि त्यानंतर हा निर्णय घेतला जाईल. चला,
एका फेसबुक पोस्टद्वारा संदीप राऊत यांनी खूप मोठा आरोप केलाय, एकनिष्ठ शिवसैनिकांवर अन्याय होतोय असं त्यांचं म्हणणं.
नाही मला माहीत नाही, मला असं माहीत नाही. पक्षाचे ते एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, भारतीय कामगार सेनेचे चिटणीस आहेत, सर्व पदं आमच्या घरामध्ये, मग सुनील राऊत असेल, मी असेल, ते असेल, त्या पक्षाने दिलेली पदं आहेत. मला पाहावं लागेल काय विषय आहे तो. हां,
ईव्हीएम संदर्भात सगळ्या बैठका दिल्लीत सर सुरू असताना निवडणूक आयोग म्हणतं व्यवस्थित जी मतमोजणी आहे ती व्यवस्थित कायदेशीररित्या पूर्ण झालेली आहे.
सगळंच बोगस आहे ना, सगळंच बोगस आहे, इथे कायदेशीर काहीच नाही, निवडणुकीच कायदेशीर नाही आहे. चलिए, thank you.
Sir Hindi sir, sir India bloc की पार्टीज ने जगदीप धनखड़ के अगेंस्ट नो कॉन्फिडेंस मोशन किया, जिसमें एनडीए बेसिकली बीजेपी के लीडर्स अपोज कर रहे हैं।
हाँ बोलिए.
उन्होंने कहा है एनडीए के पास मेजोरिटी है, क्या कहेंगे?
बात मेजॉरिटी की नहीं है, बात संविधान की रक्षा की है, इतना मैं कहूँगा. चाहे मेजॉरिटी हो या ना हो, अपोजिशन को भारतीय संविधान ने और लोकतंत्र ने एक आवाज़ दिया है, एक ताकत दी है और वो ताकत का हम इस्तेमाल करेंगे. जिस तरह से संसद चला रहे हैं और सत्ताधारी पार्टी के लोग सदन को डिस्टर्ब कर रहे हैं और संवैधानिक पद पर बैठे हुए व्यक्ति पक्षपात कर रहे हैं, ये सबसे बड़ा लोकतंत्र को खतरा है. कोई हाईकोर्ट जज जाकर कुछ भी बात करता है धर्म के बारे में और पद पर बैठा व्यक्ति है संवैधानिक पद. हमारे राज्यसभा के चेयरमैन के बारे में भी यही बात चल रही है, तो इस बारे में हम अभी आज बैठकर चर्चा करेंगे.
सर, ईवीएम टैम्परिंग पे बोला गया है शरद पवार जी के पार्टी के लीडर ने कि हम सुप्रीम कोर्ट मूव करेंगे. उस पे ईसीआई ने बोला है कि कोई भी टैम्परिंग महाराष्ट्र के उसमें कहीं भी नहीं हुई.
हमने देखा है क्या हुआ है, हमारे आंखों से देखा है. चुनाव आयोग जो है ये बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है, सबको मालूम है. चलिए, thank you. ते आमदार खासदार हे आपल्या भूमिका मांडू शकतात राज्याचे किंवा राष्ट्राच्या हितावर, हे मानायला तयार नाहीत. गौतम अदानीचा विषय हा कोणाचा व्यक्तिगत विषय नाही. अमेरिकेतल्या एका न्यायालयानं काही ठपका ठेवलेला आहे, भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे. त्या विषयावरती जर आम्ही उभे राहिलो प्रश्न विचारायला तर आम्हाला बोलू दिलं जात नाही, सभागृहात तहकूब केलं जातं. आताही कोण कुठला काय जॉर्ज सोरोस 95 वर्षाचे गृहस्थ आहे ते. हे 95 वर्षाचे गृहस्थ म्हणे भारताचं लोकशाही, भारताची संसद ही अस्थिर करताय, असा शोध भारतीय जनता पक्षानं लावला आणि त्या मुद्द्यावर हे लोक लोकसभा राज्यसभा चालू देत नाही. सभागृह ही चर्चेची ठिकाण आहेत, चर्चा व्हायला पाहिजे. मग विरोधी पक्षाने उपस्थित केलेले मुद्दे असतील किंवा सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केलेले मुद्दे असतील, तुम्ही बोलूच देत नाही. सत्ताधारी पक्ष सभागृह सुरू झाल्याबरोबर गोंधळ घालायला सुरुवात करतो, हे या जगामध्ये ही पहिली घटना आहे. इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये अशा प्रकारच्या घटना फार दुर्मिळ आहेत. सत्ताधाऱ्यांना संयम पाळायचा असतो, विरोधी पक्षाचं काम आहे आवाज उठवणं, आवाज चढवणं, बोलणं हे विरोधी पक्षाचं काम आहे. हा लोकशाहीचा एक भाग आहे. पण विरोधी पक्षाला बोलूच द्यायचं नाही, विरोधी पक्षाची अवहेलना करायची, विरोधी पक्ष नेत्याचा माईक बंद करायचा, ही कुठली लोकशाही?
कुठली संवैधानिक पद? आता विषय राहिलेला आहे राज्यसभा चेअरमन यांच्या विरोधात जो अविश्वास ठराव आणला जातोय. गेले काही दिवस संवैधानिक पदावर बसलेली ही व्यक्ती पक्षपातीपणे वागताना स्पष्ट दिसते. त्यांचं काम आहे सभागृहामध्ये संयम आणि समतोल राखणं, पण ते सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झुकून विरोधी पक्षाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केल्यावरती आमच्यासमोर अविश्वास ठराव आणून आमच्या भूमिका मांडणं याशिवाय दुसरा कोणता मार्ग आम्हाला दिसत नाही.
दोन्ही सभागृहात अदानींचा मुद्दा गाजतोय. आता त्याच अदानी ग्रुपकडून महाराष्ट्रातला पहिला चेकपोस्ट चालू करण्यात आलेला आहे. कोल्हापूर बेळगाव दरम्यान कागलमध्ये हा चेकपोस्ट आहे. शेतकऱ्यांचा, लॉरी ऑपरेटर्सचा प्रचंड विरोध आहे त्याला.
संपूर्ण महाराष्ट्र अदानीच्या घशात घालण्यासाठीच राज्यातलं सरकार हे गैरमार्गाने विजयी करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्र, मुंबईसह महाराष्ट्र. आता इतका मोठ्या उद्योगपतीला जकात नाके चालवायचे आहेत, यांची लायकी बघा. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणतात हा मोठा उद्योगपती, मोदींचा मित्र, याला महाराष्ट्रातले टोल नाकेही चालवायचे आहेत. म्हणजे कोणत्या स्तरापर्यंत ओरबडणं सुरू झालंय. जकात नाके हे चालवणार, विमानतळं हे चालवणार, भाजीची दुकानं हे चालवणार, हा मार्केट कमिट्या हे चालवणार, सगळे संसद हे चालवणार, सरकार हे चालवणार. पण शेवटी तुम्ही जकात नाक्यापर्यंत लुटायला आलेला आहात आणि त्याच्यावरती आम्ही आवाज उठवायचा नाही. देवेंद्र फडणवीस यांना काल अदानी भेटले, त्यानंतरच आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्राचा काहीतरी लचका तुटला जातोय आणि तो मग जकात नाक्याच्या रूपानं आम्ही पाहतोय. कोण आहेत गौतम अदानी? याआधी सुद्धा जकात नाके चालवले महाराष्ट्रात, ते अदानीलाच का? कोणाच्या दबावाखाली आपण काम करताय? आणि मग अदानीला हे सगळं महाराष्ट्र गिळता यावं म्हणून तुम्ही गैरमार्गानं सत्ता स्थापन केलेली आहे असं मी म्हणतो.
विधानसभेच्या पराभवानंतर काही मविआतले काही खासदार हे भाजपच्या संपर्कात आहेत असं समजतंय. ऑपरेशन लोटस भाजपकडून राबवलं जाण्याची शक्यता आहे.
लवकरच महाराष्ट्रात सुरू होणार.
बघा, भारतीय जनता पक्ष अशी कोणती ऑपरेशन करू शकतं? त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा आहेत, दहशत निर्माण करून अशा प्रकारे माणसं फोडणं यापूर्वी फोडलेले आहेत. एकनाथ शिंदेसारखे किंवा अजित पवारांसारखे लोक का गेले पळून? भीतीपोटीच गेले ना. ते का ऑपरेशन लोटस होतो का? छे छे छे, ते ऑपरेशन डर होतं. पळून गेले घाबरून, भीती दाखवायची आणि पळवायचं. आणि मग तुम्ही तिथे गेल्यावरती तुमच्या संपूर्ण खटले मागे घ्यायचे, तुमची संपत्ती जप्त केलेली परत करायची, हे यांचे धंदे आहेत. नैतिकता नावाचा कोणताही प्रकार भारतीय जनता पक्षाच्या सत्तेत मला दिसत नाही.
मंत्रिमंडळ यादी अजूनही जाहीर झालेली नाही सर, पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला.
पण <laughs> मला माहीत नाही ते, तो त्यांचा प्रश्न आहे. पण 20 दिवसानंतर सुद्धा जर मंडळाची स्थापना होत नसेल गृह खातं कोणाकडे हे ठरत नसेल तर या राज्यातल्या.